एका गावात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. तो साधा, निरागस पण खूप धाडसी होता. रोज तो शेतामध्ये वडिलांना मदत करायचा, पण त्याला नेहमी डोंगराच्या पलीकडच्या गूढ जंगलाची उत्सुकता असायची. गावकरी मात्र म्हणायचे, "अरे, तिकडे जाऊ नकोस, त्या जंगलात जादू आहे, लोक हरवतात." पण अर्जुन घाबरणारा नव्हता. एके दिवशी त्याने ठरवलं, आज मी त्या जंगलात जाऊन रहस्य शोधणार. तो झाडीतून जातो, पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांची सळसळ, वातावरण वेगळंच वाटतं. जशी तो आत गेला तसं हवेत चमचमणाऱ्या काजव्यांनी रस्ता दाखवायला सुरुवात केली. पुढे चालता चालता अर्जुनला एक छोटी परी भेटते. ती म्हणते, "इथून पुढे एक काळा दरवाजा आहे, त्याला फक्त निस्वार्थ मनानेच उघडता येईल. तुला गावासाठी काही आणायचं असेल तरच तो मार्ग खुला होईल." अर्जुन विचार करतो, मला फक्त स्वतःसाठी नाही, गावासाठी काही उपयोगी वस्तू आणायला हव्यात. तो दरवाजाकडे पोहोचतो, मनात ठाम निश्चय करतो, मी माझ्या गावाला सुखशांती आणेन. दरवाजा आपोआप उघडतो. आत एक सोनेरी झरा वाहत असतो. त्या पाण्याने शेतं कायम हिरवीगार राहतात. अर्जुन थोडं पाणी घेऊन गावात आणतो. खरोखरच गावाची माती सुपीक होते, पिकं दुप्पट येतात. गावकरी आनंदाने म्हणतात, हा मुलगा फक्त धैर्यवान नाही, तर आपल्या सर्वांसाठी विचार करणारा खरा नायक आहे. अर्जुनला त्या दिवसापासून सगळेजण धैर्यवान अर्जुन म्हणून हाक मारायला लागले.